महाराष्ट्रात सध्या एका I A S प्रशिक्षणार्थी अधिकारीचं नाव चर्चेत नाही तर वादात आलंय. pooja khedkar प्रकरण म्हणजे केवळ UPSCच नाही तर संपूर्ण समाजाची फसवणूक आहे. कोणत्याही क्षणी pooja khedkarला अटक होण्याची शक्यता आहे. वादग्रस्त माजी I A S प्रशिक्षणार्थी अधिकारी pooja khedkar यांच्या अडचणी आता आणखीनच वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण दिल्ली उच्च न्यायालयाने नागरी सेवा परीक्षेत कथित फसवणूक आणि ओबीसी तसेच अपंगत्व कोट्याचा चुकीच्या पद्धतीने लाभ घेण्यासंबंधी खटल्यात अटकपूर्व जामीन देण्यास नकार दिलाय. काय आहे हे सर्व प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. दिल्ली उच्च न्यायालयाने माजी I A S प्रशिक्षणार्थी अधिकारी pooja khedkarची अटकपूर्व जामीन याचिका मंजूर करण्यास नकार दिलाय. यासाठी न्यायालयाने UPSC ही प्रतिष्ठित परीक्षा मानली जाते असं कारण दिलंय. प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेली घटना ही केवळ एका संस्थेविरुद्धच नव्हे तर मोठ्या प्रमाणावर समाजविरुद्ध फसवणूक दर्शवते असंही न्यायालयाने नमूद केलंय. या कटाचा पर्दाफाश करण्यासाठी चौकशी आवश्यक आहे यावरही न्यायालयाने भर दिलाय. यानंतर अटकपूर्व याचिका फेटाळण्याचा निर्णय दिला आणि खेडकर यांना दिलेले अंतरिम संरक्षण काढून घेतलं. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश चंद्रधारी सिंह यांनी याचिकेवर निर्णय देताना अटकपूर्व जामीन याचिका फेटाळली जात असल्याचं सांगितलं. याबरोबरच त्यांनी अटकेविरोधात अंतरिम संरक्षण देखील हटवण्यात आल्याचं सांगितलं. पुढे त्यांनी नमूद केलं की प्रथमदर्शनी खेडकर यांच्या विरोधात भक्कम केस होऊ शकते, अशा परिस्थितीत कटाच्या तपासासाठी चौकशीची आवश्यकता आहे. एका घटनात्मक संस्थेबरोबरच समाजाची देखील फसवणूक केल्याचं हे एक अनोखं प्रकरण आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. pooja khedkarवर आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी UPSC नागरी सेवा परीक्षा दोन हजार बावीस मध्ये आपल्या अर्जात चुकीची माहिती सादर केल्याचा आरोप आहे. दिल्ली पोलिसांचे वकील आणि तक्रारकर्ता संघ लोकसेवा आयोगच्या वकिलांनी खेडकर यांच्या अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी केलेल्या याचिकेला विरोध केला होता. UPSC कडून वकील नरेश कौशिक आणि वकील वर्धमान कौशिक यांनी न्यायालयात बाजूही मांडली. UPSCने जुलै महिन्यात pooja khedkar विरोधात कारवाईला सुरुवात केली. यामध्ये खोटी ओळख दाखवून नागरी सेवा परीक्षा दिल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. दिल्ली पोलिसांनी भारतीय दंड संहिता, माहिती तंत्रज्ञान कायदा आणि दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम या अंतर्गत एफ I R दाखल केला होता. मात्र pooja khedkarनी तिच्या विरोधातील सर्व आरोप हे फेटाळले होते. या सर्व प्रकरणी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.